मंडळी, मुंबईतील एक असं दत्त मंदिर जे फक्त दत्त जयंती दिवशीच दर्शनासाठी खुलं केलं जातं. होय, हे मंदिर गिरगावमध्ये असून ते तब्बल 100 वर्षांपेक्षा जुनं आहे. 1898 साली शांताराम दाभोळकर यांनी हे मंदिर बांधलं. सफेद रंगातल्या या सुंदर मंदिरासाठी पोरबंदर दगड वापरले गेलेत. त्यावरील कोरीव नक्षीदार कामामुळे मंदिराची शोभा आणखी वाढते. मंदिराच्या गाभाऱ्यात ठेवण्यात आलेली दत्ताची मूर्ती मनमोहक आहे. यासाठीचा देवारा 9 फूट उंच असून तो इटलीहून मागवण्यात आलाय, जो राखाडी इटालियन संगमरवरापासून बनवला गेलाय. मंदिर परिसर झाडांनी व्यापलेला असल्यानं इथं पाऊल ठेवता शांत आणि आध्यात्मिक वातावरणाची अनुभूती मिळते. हे एक खाजगी मंदिर असल्यानं फक्त दत्त जयंतीच्या दिवशी भाविकांना दत्त महाराजांचं दर्शन घेता येतं आणि भाविकही मोठ्या संख्येनं इथं दत्त दर्शनासाठी येतात. तुम्हालाही या मंदिरात यायचं असेल तर गिरगावच्या KM Munshi road इथल्या भारतीय विद्याभवन जवळच हे मंदिर आहे. यावेळी जमलं नाही तरी पुढच्या दत्त जयंतीला तरी नक्कीच अगदी ठरवून भेट देऊ शकता. त्यासाठी हे रील नक्की सेव्ह करून ठेवा.